प्रतिपच्छंद्रलेखव वर्धिष्णु विश्ववंदिता शहासुनो शिवस्व मुद्रा भद्राय राजते. शहासुनो शिवस्व मुद्रा भद्राय राजते. शिवाजींची राजशाही शिक्का संस्कृतमध्ये मजकूर होते. याचा अर्थ असा की शहाजीचा पुत्र शिवाजीचा हा शिक्का प्रतिपदेच्या चंद्राप्रमाणे आकाराने वाढत जाणारा चंद्रहीन रात्रीनंतरचा पहिला दिवस. अध्यक्ष महाशय, वंदनीय गुरुजन वर्ग आणि येथे जमलेल्या उपस्थित मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. भवानी मातेचा लेक तो मराठ्यांचा राजा होता. भवानी मातेचा लेक तो मराठ्यांचा राजा होता. झुकला नाही कोणासमोर मुघलांचा तो बाप होता. झुकला नाही कोणासमोर मुघलांचा तो बाप होता. अशा या छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आपण एकोणीस फेब्रुवारी रोजी साजरी करतो. तर मित्र हो, एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी जी शिवाजी महाराजांची जयंती साजरी करणार आहे ती तीनशे पंच्याण्णवी जयंती आपण साजरी करणार आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आपण वर्षातून दोन वेळेस साजरी केली जाते, कारण संवत हिंदू कॅलेंडरनुसार शिवाजींचा जन्म फाल्गुनच्या तिसऱ्या दिवशी झाला होता, तर ग्रेगोरियन कॅलेंडरमध्ये त्यांचा जन्म एकोणीस फेब्रुवारीला झाला आहे. म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती दोन वेळेस साजरी केली जाते. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. छत्रपती शिवाजी महाराजांनी भारतात हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी रायगड किल्ल्यावर झाला होता. ऐतिहासिकदृष्ट्या लाल महालात छत्रपती शिवाजी महाराज आणि शाहिस्ते खान यांच्यामध्ये झालेल्या चकमकीत शाहिस्ते खान जेव्हा खिडकीतून पळत गे होते त्यावेळेस शाहिस्ते खानाची महाराजांकडून तीन बोटे छाटली गेली. त्यामुळे शाहिस्ते खान खूप घाबरले गेले. त्या चकमकीत तर जरी आपली बोटे गेली असली तरी दुसऱ्या चकमकीत आपले डोके सुद्धा गमावू शकेल, ती शाहिस्ते खानाच्या मनामध्ये बसली होती. शिवाजी महाराजांचा जन्म शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांनी अनेक किल्ले जिंकले. छत्रपती शिवाजी महाराजांनी महाराष्ट्र, कर्नाटक, तमिळनाडू आणि गोवा या राज्यातील किल्ले जिंकले होते. शिवाजी महाराजांनी जिंकलेले किल्ले राजगड, रायगड, साल्हेर, शिवनेरी, लोहगड, खांदेरी, प्रतापगड, सुवर्णदुर्ग, पन्हाळा, विजयदुर्ग. शिवाजी महाराजांनी असे अनेक किल्ले जिंकले. शिवाजी महाराजांनी वयाच्या सोळाव्या वर्षी आदिलशहाकडून तोरणा किल्ला जिंकला होता. शिवाजी महाराजांनी सुमारे एकशे अकरा किल्ले बांधले होते आणि एकोणपन्नास किल्ल्यांची डागडुजी करून त्यांना अभेद्य बनवले होते. शिवाजी महाराजांच्या स्वराज्याची राजधानी रायगड ही होती. म्हणूनच शेवटी म्हणता येईल, जाणता शिवाजी राजा माझा एकच असा होऊन गेला, जाणता शिवाजी राजा माझा एकच होऊन गेला.
इतिहासाच्या पानामध्ये नाव आपले कोरून गेला. इतिहासाच्या पानामध्ये नाव आपले कोरून गेला. तर मित्रांनो, एवढे बोलून माझे भाषण संपत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, कमेंट करा. जय जिजाऊ, जय शिवराय.